छत्रपती संभाजीनगर शहरात नव्या वर्षाचे स्वागत करताना दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या 44 तर कर्कश आवाज करत बेदारूपणे वाहन पळवणाऱ्या 323 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. यात मद्यपान वाहन चालकांची वाहने जप्त करून न्यायालयात हजर करण्याची नोटीस दिल्याने उपायुक्त शिवलंत नांदेडकर यांनी सांगितले.
शहरात रविवारी सायंकाळपासून नववर्षाच्या स्वागताचा जोश वाढला होता. मध्यरात्री 12 वाजता फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत झाले. यावेळी शहरातील सर्व रेस्टॉरंट, बार ग्राहकांच्या उत्साहाने भरले होते. शहर पोलिसांनी यंदा 1 वाजेपर्यंत वेळ निर्धारित केला होता. त्यामुळे 1 वाजेपर्यंत सुमारास सर्वच हॉटेल बंद होण्यास सुरुवात झाली होती. जवळपास सायंकाळी 6:30 वाजेपासून तर रात्री 1:30 वाजेपर्यंत क्रांती चौक, बाबा चौक, रेल्वे स्थानक, शहानूरमिया दर्गा, सिडको चौक, हर्सुल टी पॉईंट येथे वाहतूक पोलिसांनी नाकाबंदी करून संशयित वाहन चालकांची तपासणी केली. यात नांदेडकर यांच्यासह सहाय्यक आयुक्त अशोक थोरात, निरीक्षक अमोल देवकर, राजेश मयेकर, राजश्री आडे, सचिन इंगोले, सचिन मिरधरे आदी पथकांचा समावेश होता. नांदेडकर यांनी सांगितले की एकूण 460 वाहन चालकांची ब्रेथ अनालायझर याद्वारे तपासणी केली. यात मद्यप्राशन केल्याचे सिद्ध झालेल्या 44 वाहन चालकांना न्यायालयात उपस्थित राहण्याची नोटीस देऊन वाहन जप्त करण्यात आले, तर 323 जणांना 2,86,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.